चलिए.
नमस्ते, माझं नाव नितीन चव्हाण. आज काय 16 मार्च 2025 तारीख आहे ना. काल मी एक म्हणजे न्यूज बघितली, प्रायोजित न्यूज असतात ना काय काय, त्याच्यामध्ये आमच्या महाराष्ट्राचे बंटी बबली आहेत ना, अंजली दमानिया दाम्पत्य, त्यातले ते एक नटसम्राट आहेत अंजली दमानिया, ज्या कॅमेऱ्यासमोर अवॉर्ड विनिंग ॲक्टिंग करत असतात. त्यांनी काल एक ॲक्टिंग करून दाखवली. त्यांनी अशी ॲक्टिंग केली की कोरटकर आहे, म्हणजे अमुक ह्याच्यावरती कारवाई होते पण कोरटकरची गाडी जप्त होत नाही का, तर तो ब्राह्मण आहे म्हणून. ते बघून मला एवढं हसायला आलं, माझ्या डोक्यावरती हात मारून घेतला. म्हणजे 12 वर्षापासूनचे जे माझे डायलॉग आहेत ते ह्या मॅडम आता मारायला लागल्या. ही दुसरी वेळ आहे त्यांची. म्हणजे मागच्या वेळेला पण त्यांनी काहीतरी मी नोटीस पाठवली होती सगळ्या डिपार्टमेंटला, तर त्याच्यातला एक डायलॉग टॅक्स पेयर लोकांचा तो त्यांनी मारला होता. 4 मला वाटतं काहीतरी ते रडून दाखवलं होतं ना ते मीडियासमोर, याला एवढा मारला तेवढा मारला, आम्ही टॅक्स पेयर वगैरे. तर तो डायलॉग तो म्हणजे मी तर तो संवाद तो मी लिहिला होता माझ्या याच्यामध्ये, तोच त्यांनी उचलून मारला लोकांना. आणि काल पण एक डायलॉग उचलून मारला की तो ब्राह्मण आहे म्हणून त्याची गाडी जप्त होत नाही का वगैरे वगैरे. अरे बोला काय जोक आहे हा. तुम्ही प्रेक्षकांना एक काम करा, ही जी टॅगलाईन आहे ना ही तुमच्या फेसबुकला टाईप करून त्याच्यामध्ये माझे जेवढे पण पोस्ट आहेत ते सगळे वाचा, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहीत पडेल की अंजली दमानिया नेमक्या काय आहेत ते. ओके, माझा खाली नंबर पण आहे, ज्याला म्हणजे कुणाला माझ्याशी बोलायचं असेल ते बोलू शकता. दिसतोय का पूर्ण? हा, येस, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये ह्यांनी काय केलं की काल म्हणजे हा जो काय डायलॉग मारला, आता मी त्याची चिरफाड करतो. ते ब्राह्मण वगैरे काय काय ते डायलॉग मारतात ना, असं आहे ना की बघा माझी 5 जानेवारी, आता ही जी माझी टॅग आहे फेसबुकची, त्याच्यामध्ये बघा माझी 5 जानेवारीचीच माझी एक पोस्ट आहे. हे ब्राह्मण ब्राह्मण करतात ना, यांच्या स्वतःच्या NGOमध्ये हे सगळे ब्राह्मणच आहेत, यांच्याबरोबर काम करणारे सगळे बहुजन आहेत, मी नावं काय घेऊ, पण ह्यांना स्वतःला म्हणजे त्यांच्या कमिटीमध्ये ब्राह्मण लोकं लागतात. ठीक आहे ना, हे आता बोलायला लागलेत की ब्राह्मण आहे म्हणून असं तसं, तर ठीक आहे ना. हे स्वतः मोहरातले जे नसीरुद्दीन शहाचं जे पात्र होतं ना, ते स्वतःला एकदम चांगलं ग्रेड दाखवायचं आणि दुसऱ्यांना गुन्हेगार दाखवायचं, तसंही पात्र आहे. शेवटी त्या मोहरा पिक्चरमध्ये नसीरुद्दीन शाह हाच मोठा खलनायक निघतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मी पण म्हटलेलं आहे, महाराष्ट्रातला सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणजे हे अंजली दमानिया दाम्पत्य आहे आणि सगळं बाहेर निघणार आहे सगळं. फक्त Devendra Fadnavis या साहेबांची इच्छाशक्ती पाहिजे.
ठीक आहे ना. त्यांना पाठीशी घालायचं, त्यांच्या मुलीच्या लग्नाला जायचं, त्यांच्या NGOच्या उद्घाटनाला जायचं, हे सगळं सोडून, हे सगळे फेवर द्यायचं सोडून, जेव्हा ते माझ्या जेवढ्या पण 12 वर्षाच्या कंप्लेंट आहे त्याच्यावरती कारवाई करतील तेव्हा आम्ही समजू की हे म्हणजे ब्राह्मण असून पण यांच्यावरती कारवाई केली म्हणून, हे आम्ही समजू तेव्हा. हे आता ब्राह्मण असल्याचं जे वापरतात ना डायलॉग, जो माझाच डायलॉग आहे तो, माझ्या किती पण माझ्या हे सगळ्या म्हणजे फेसबुकच्या पोस्ट तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये मी हाच शब्द वापरला आहे की अंजली दमानिया ह्या म्हणजे त्यांचे वडील RSSमध्ये ब्राह्मण होते, सगळं काय होतं, म्हणून त्यांच्यावरती कारवाई होत नाही का? हा मी प्रश्न मी कधी म्हणजे नेहमी पासून हा प्रश्न मी उपस्थित करतोय आणि तोच डायलॉग त्यांनी आज मारून दाखवला कोरटकरचं नाव घेऊन. म्हणजे हे जे स्वतःवरती येत आहे ना ते दुसऱ्यांवरती ढकलतात त्या, ठीक आहे ना. आता माझं बघा, यांनी बघा यांच्या विरुद्ध केजरीवालने डिसेंबर म्हणजे सॉरी ऑक्टोबर 2012मध्ये यांच्या विरुद्ध इन्क्वायरी काढली होती आणि नंतर काहीच केलं नाही. म्हणजे कर्जाचा जो यांचा जमीन घोटाळा त्याच्यामध्ये यांनी इन्क्वायरी करायचं म्हटलं होतं आणि काहीच केलं नाही आणि 2015पर्यंत यांना पक्षामध्ये ठेवला. आता का हे ब्राह्मण आहेत म्हणून का? ओके. त्याच्यानंतर बघा ह्यांनी मानगावमध्ये जमीन खरेदी केली होती यांच्या मिस्टरांनी वगैरे ह्या लोकांनी 94ला. तर रेकॉर्डमध्ये असं आहे की त्याचे काही पेपर्सच नाही आहेत, ते शेतकरी असल्याचा दाखला असल्याचे. मग हे ब्राह्मण आहे म्हणून त्यांना एवढं प्रिव्हिलेज दिलं का महसूल खात्याने, की यांनी पैसे चारले म्हणून प्रिव्हिलेज दिलं? हे जर यांनी उत्तर द्यावं आम्हाला. त्याच्यानंतर तोच प्रकार त्यांनी कर्जतमध्ये केला. कर्जतमध्ये मग त्यांनी जवळपास म्हणजे 50-60 एकर जमीन खरेदी केल्या. त्यावेळेला पण त्यांचं काही शेतकरी असल्याचं काय प्रमाणपत्र हे चेक नाही केलं होतं कर्जतच्या त्यावेळच्या महसूल अधिकाऱ्यांनी. मग हे सगळं काय त्यांना ब्राह्मण आहे म्हणून त्यांना प्रिव्हिलेज मिळाले का? हे ह्याचं मला उत्तर द्यावं त्यांनी. त्यांनी तिकडे खरवंडीमध्ये जमीन खरेदी केली, स्मशानाचा तिकडे म्हणजे तिकडचे दलित बौद्ध जे शेतकरी ग्रामस्थ आहेत त्यांचा जो स्मशानात जायचा जो रस्ता आहे तर रस्ताच कब्जा केला. म्हणजे माझ्याकडे बघा फोटो पण आहेत, मी तुम्हाला एक मिनिट दाखवतो. हा तुम्हाला याच्यामध्ये दिसेल की नाही काय माहिती नाही. हा बघा, तुम्हाला काय क्लिअर कट आता दिसतो की नाही काय माहिती नाही. हा बघा, हा मी दाखवतो, हा स्मशान आहे. स्मशानाच्या मागे त्यांचं जे आलिशान अल्पाईन विलेज आहे, म्हणजे श्रीमंतांना बंगले खरेदी करण्यासाठी त्यांनी जे सगळे प्लॉट बीट ते सगळे बनवले ते आहेत. आणि त्याच्या मागे ते बौद्ध आणि ते आदिवासी वगैरे लोकांचं खरवंडी गाव आहे. हा रस्ता बंद झाल्यामुळे त्या ग्रामस्थांना 1 ते 1.5 किलोमीटर हे लांब त्यांची जी अंत्ययात्रा आहे ती एकतर फिरून घेऊन जावी लागते किंवा त्यांच्यासमोर हातपाय जोडावे लागतात की आम्हाला जरा जायला रस्ता द्या करून. मग हे जे काय तुम्ही करताय हे ब्राह्मण आहे म्हणून तुम्ही केलंय का, की आम्ही सर्व श्रेष्ठ आहे, उच्चवर्णीय आहे म्हणून आम्ही हे सगळं करू करून?
तुमची त्याच्यामध्ये कर्जतमध्ये जमीन सील झाली, हे संपूर्ण म्हणजे हे जे तुमचे डाऊट आला, नंतरचे जे काय तहसीलदार होते त्यांना डाऊट आला आणि त्यांनी तुमची जमीन सील केली. म्हणजे तुम्ही त्यावेळेला काय केलं की तुमचं सिंचनच्या म्हणजे डॅममध्ये जमीन चालली होती म्हणून तुम्ही ते तेव्हा हे सगळं केलं ना की तेव्हा तुमची तिकडे 30 एकर जमीन होती आणि तुम्ही आमच्या आंदोलनमध्ये काय सांगितलं 8 एकर जमीन आहे करून, ती 30 एकर जमीन जाऊ नये म्हणून तुम्ही किती खटाटोप केला. म्हणजे तुम्ही आदिवासींची जमिनी घ्या पण माझी जमीन घेऊ नका, तो डॅमला तुम्ही तिकडे मागे घेऊन जा, माझ्या जमीनला सेफ ठेवा, त्या आदिवासींची जमीन घ्या. हे सगळं तुम्ही जे लिहिलं हे तुम्ही ब्राह्मण आहे म्हणून तुम्ही उच्चवर्णीय आहे म्हणून तुम्ही हे सगळं केलं का? तुम्ही जे बोलता ना कोरटकरच्या बद्दल, कोरटकरची गाडी जप्त नाही केली, हे तुमचं काय, तुमचं तर त्याच्यापेक्षा जास्त आहे सगळी प्रकरणं. तुम्ही त्याच्यानंतर ते सिंचनमध्ये तुम्ही घोटाळ्याबद्दल तुम्ही PIL वगैरे ते सो कॉल्ड PIL केली वगैरे वगैरे तुमच्या जमीन वाचवण्यासाठी. त्याच्यानंतर तुमची जी सील झाली जमीन, ते सील झालेली जमीन ही महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रिब्युनलमधून अत्यंत संशयास्पदरित्या सुटलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ही 2015ची गोष्ट आहे, तेव्हा पण माननीय फडणवीस हेच मुख्यमंत्री होते आणि एक पण महसूल अधिकारी तेव्हा तुमच्या विरुद्ध साक्ष द्यायला आला नाही. काय तुमची सेटिंग आहे मला माहिती नाही ती, ओके. आणि पूर्णपणे एक्सपार्टी डिसिजन लावली गेली. त्याच्यामध्ये हे पण म्हणजे त्या निकालामध्ये हे पण मेन्शन नाही आहे की तुम्ही शेतकरी आहे की नाही, ग्राह्य म्हणजे ग्राह्य शेतकरी आहे की नाही, हे पण काही डिसिजनमध्ये नाही आहे. अशीच तुमची जमीन म्हणजे एक्सपार्टी डिसिजन लावून तुम्हाला परत केलेली आहे. मग हे सगळं तुम्हाला जो प्रिव्हिलेज मिळालेला आहे तो ब्राह्मण आहे म्हणून मिळाला होता ना, का कशामुळे मिळाला होता सांगा तुम्ही? त्याच्यानंतर मग हे तुमचं जे तुम्ही या सगळ्या तुमच्या जमिनीच्या प्रकारामध्ये तुमच्या ड्रायव्हर मकरंदचा तुम्ही वापर केला, हे त्याचं म्हणणं आहे आणि त्याचे काही पेपर्स पण माझ्याकडे आहेत. आणि त्याने काहीतरी तुमचा व्यवहार काहीतरी झाला बिघडला, मग त्याने सांगितलं की माझ्याकडे एवढे एवढे पुरावे आहेत, तुमच्या मिस्टरांना, मिस्टर अनिस दमानिया जे तुमचे मास्टर माइंड आहेत त्यांना पाठवलं मेसेजने किंवा तुम्ही डिक्की भरून कॅश घेऊन यायचा. ओके, मला वाटतं ते तुम्हाला दक्षिणा म्हणून दिली असेल कोणीतरी. ओके, ब्राह्मण आहे ना तुम्ही, तुम्ही बोलता ना ब्राह्मणाला प्रिव्हिलेज, तुम्हाला पण तसं काही दिलं असेल का? त्याच्यानंतर त्याने सगळं काय तुमचा चिट्टा त्याच्यामध्ये ओपन करायची धमकी दिली की तुम्ही त्याच्या नावाने काय काय घ्यायचा, 40% अमाऊंट घ्यायचा वगैरे वगैरे हे सगळं. त्याच्यानंतर तुम्ही त्याचं तोंड बंद करण्यासाठी तुमच्या जवळच्या वाकोला पोलिसांना सांगून बेकायदेशीररित्या त्याला 2 दिवस कोठडीत डांबला.
ओके, त्याला टॉर्चर केला, त्याचा मोबाईल हाताळला, त्या मोबाईलवरून अजून एका आमच्या म्हणजे मराठी भगिनीला, जी म्हणजे लग्न झालेली घरंदाज बाई आहे, सुशिक्षित, म्हणजे सुशिक्षित नाही बोलत, गरीब बाई आहे, सभ्य बाई आहे, त्या स्त्रीला तुम्ही बोलवला धमकावून मकरांच्याच मोबाईलवरून फोन करून पोलीस कोठडीमध्ये, आणि काय तिकडे काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी तर मी नंतर बोलणारच आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे काय ब्राह्मण आहे म्हणून प्रिव्हिलेज तुम्हाला मिळाला म्हणून त्या पोलिसांनी तुमच्या बाजूने हे सगळं केलं का? तुम्हाला माहीत नाही बेकायदेशीररित्या कोणाला उचलायचं नसतं, विदाऊट FIR, without diary. त्याला 2 दिवस हे केलं, तिसऱ्या दिवशी त्याने आत्महत्या करायचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही बाहेर निघाले, तुम्ही ब्राह्मण आहे म्हणून तुम्हाला प्रिव्हिलेज मिळाले का? तुम्हाला, तुमच्या नवऱ्याला? माझ्या एवढ्या त्याच्यामध्ये तक्रारी आहेत, ह्या याच्याबद्दल तक्रारी आहे, कर्जतच्या मॅटरबद्दल तक्रारी आहे. त्याचा राग म्हणजे मनामध्ये धरून, म्हणजे मी ह्याच्याबद्दल मी प्रेस कॉन्फरन्स पण केली होती. प्रेस कॉन्फरन्स केली तेव्हा संपूर्ण मीडियाला आम्ही कर्जतचे काही शेतकरी आलो, आम्ही मुंबई पत्रकार परिषद म्हणजे तिकडे घेतली आम्ही, याच्यामध्ये पत्रकार भवनमध्ये आम्ही सगळ्यांना मेल पाठवले, त्यांनी पाठवले त्या पत्रकार भवनवाल्यांनी. ओके, त्याच्यानंतर पण कोणी हे जे जेवढे पण सो कॉल्ड पत्रकार आहेत, मोठमोठे पत्रकार आहेत, हां, प्रस्थापित जेवढे पण मीडियावाले आहेत, कोणी पण आले नाही. त्याच्यानंतर मी त्या पत्रकार परिषदेचा जो व्हिडिओ होता तो पण मी पाठवला मेलद्वारे, तेव्हा पण कोणी त्याची दखल घेतली नाही. हे सगळे तुम्ही ब्राह्मण आहे म्हणून प्रिव्हिलेज आहे का तुम्हाला? आणि त्याच्या उलट हे मी तुमच्याबद्दल तक्रारी करतो म्हणून तुम्ही तुमच्या घरात बसून म्हणजे ते सूरज चव्हाण कोण आहे ते NCPचे, त्यांनी माझ्या तक्रारीचा काय उल्लेख केला म्हणून तुम्ही त्याला उत्तर देण्यासाठी माझं डिफेमेशन केलं. घरामध्ये बसून त्या पत्रकारांना बोलवलं, जे पत्रकार तिकडे मुंबईला आले नाही ते सांताक्रूजला तुमच्या घरात आलेत. म्हणजे पत्रकार आहेत का कोण आहेत हे? घरगडी आहेत तुमचे. आणि ते बिंदास माझ्याबद्दल ते तुम्ही काय काय माझ्याबद्दल बोलताय, दहिसर पोलीस स्टेशनला याच्याबद्दल केस आहे वगैरे वगैरे, ज्या केसचं तुम्ही वर्णन केलं त्या केसचं सगळ्यांना माहिती आहे की कुणी चढवल्या. जेव्हा ती केस झाली पोलिसांनी त्याच्यामध्ये मला मारलं होतं, ज्या 2012ची, माझे हात फुगले होते अक्षरशः. तुम्ही लोक कोर्टात आला आणि जो समोरचा माफिया तो पण ब्राह्मण, त्याच्याबरोबर तुम्ही फिरला, हे तुम्ही ब्राह्मण आहे म्हणून तुम्ही केलं का? आणि त्याच्या वतीने तुम्ही माझी डिफेमेशन करता, तुमच्याबद्दल मी कंप्लेंट टाकतो म्हणून तुम्ही डिफेमेशन करता, आणि ते मीडिया सर्रास लावते, माझं त्याच्यामध्ये काहीच वर्जन घेत नाही, काहीच बाईट घेत नाही की काय बाबा तुमच्याबद्दल असे बोलले, तुम्ही काय कंप्लेंट केली ईडीमध्ये, जरा पण काही शहानिशा केली नाही आहे. तुम्ही पण त्या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या ईडीमध्ये माझी काय कंप्लेंट आहे त्याच्याबद्दल काहीच तुम्ही उल्लेख केला नाही, फक्त काहीतरी खोटं बोलला तुम्ही, दहिसरमध्ये केस आहे वगैरे वगैरे. अरे कुठली दहिसर आणि कुठली केस, सगळे मी ITIने पेपर काढलेत, त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल नंतर.
माझ्या जेवढ्या पण कमेंट्स आहेत, म्हणजे तुमच्या ते ABP माझामध्ये तुमचे ते व्हिडिओ येतात, तुमचे कौतुक करणारे, तुम्हाला झाशीची राणी आयरन जे लेडी आहे साबित करणारे, माझ्या कमेंट जेव्हा मी टाकतो ना त्या पटकन डिलीट होतात. काय अशी सेटिंग आहे तुमची मीडियामध्ये, जरा सांगा लोकांना. तुम्ही ब्राह्मण आहे म्हणून हे सगळी सेटिंग आहे का तुमची? हा, कोरटकर काय आणि तुम्ही काय, सगळे एकाच माळेचे मणी आहे, ठीक आहे ना? आता कोरटकरचा विषय झाला ना, 2-3 महिने आठवडे झाले ना, तुम्ही आता का तो विषय काढला? हा, तुम्ही तुमच्या इथे जवळ आरेचा मॅटर होता, तुमच्या सांताक्रूजला राहता, गोरेगावला 2 स्टेशनच्या इथे आरेचा मॅटर होता, 30 जणांना आतमध्ये टाकला. हा, कुणामध्ये तुम्ही आला नाही, ठीक आहे ना? तुम्ही कसले ॲक्टिव्हिस्ट हो, कसले तुम्ही सामाजिक कार्य करता, प्रायोजित सामाजिक कार्य करता? ओके, आता मी काय बोलू, आता माझं तर एवढंच बोलणं आहे. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही याची उत्तरं द्या किंवा आमने सामने कधी या. माझं तर तुम्हाला 2012 पासून चॅलेंज आहे, तुम्ही तर कधी आला नाही. तर हा माझा व्हिडिओ सगळ्यांनी त्या अंजली दमानिया बाईंना पाठवायचा आहे आणि त्यांना विचारायचं आहे की नितीन चव्हाणच्या प्रश्नांची उत्तरं आहेत का आणि त्यांच्यासमोर डिबेटला बसायची तुमच्यात हिंमत आहे का. बस एवढंच. धन्यवाद.